नमो भगवते वासुदेवाय तर आपण श्रीमद भागवत महापुराण पाहत आहोत आणि त्यातील आपला दहावा स्कंद दहाव्या स्कंदातील अध्याय त्रेचाळीस त्रेचाळीसाव्या अध्यायामध्ये आपण कुवलिया या उद्धार आणि आखाड्यात प्रवेश हे पाहणार आहोत श्री सुख म्हणतात हे परीक्षिता श्रीकृष्ण बलराम स्नानादी नित्यकर्मे करून कुस्तीच्या नगाऱ्याचा आवाज ऐकून ते पाहण्यासाठी निघाले आखाड्याच्या दरवाज्यात जाऊन श्रीकृष्णाने पाहिलं तर तेथे माहुताने कोवल या पिढी पीड नावाचा हत्ती उभा केला आहे तेव्हा श्रीकृष्णांनी कंबर कसली कुरळे केस बांधले आणि मेघाप्रमाणे गंभीर वाणीने माहुताला म्हटले माहुता अरे दोघांना जाण्यासाठी वाट दे बाजूला लावू नाही नाहीतर मी हत्तीसह आताच्या आता तुला यमसदनाला पाठवितो श्रीकृष्णांनी माहुताला असे धमकल्यावर तो रागाने लालबुंद झाला आणि त्याने काळ मृत्यू किंवा यमराजाप्रमाणे भयंकर असणाऱ्या कोलिया पिळाला क्रुद्ध करून श्रीकृष्णाच्या दिशेने सोडले कुवलिया पिळाने भगवंताच्या वर झेप घेऊन त्यांना अत्यंत वेगाने सोंडेने लपेटून घेतले परंतु भगवंत सोंडेतून बाहेर सटकले आणि सोंडेवर एक ठोसा लगावून त्याच्या पायांच्या मधोमध जाऊन लपले ते दृष्टीआड झाल्याचे पाहून कोलिया पिढ्याला अतिशय राग आला त्याने आपल्या सोंडेने हुंगून भगवंतांना शोधले आणि पकडले सुद्धा परंतु त्यांनी ताकतीने स्वतः सोडविले यानंतर भगवंतांनी त्या बलवान हत्तीचे शेपूट पकडून गरुड सापाला जसा फरपटत नेतो त्याप्रमाणे अगदी सहजपणे त्याला शंभर हात फरपटत नेले अस जसे गोल फिरणाऱ्या वा वासराबरोबर ते लहान असताना फिरत त्याप्रमाणे त्यांचे शेपूट पकडून ते स्वतःला ते त्याला फिरवू लागले तो जेव्हा डावीकडे वळून त्यांना पकडण्याचा प्रयत्न करी तेव्हा ते, ते उजवीकडे जात आणि जेव्हा तो उजवीकडे वेळ वळे तेव्हा ते डावीकडे जात यानंतर त्यांनी हत्तीच्या समोर येऊन त्याला एक ठोसा लगावला आणि त्याला खाली पाडण्यासाठी म्हणून त्याच्या समोरून इकडे तिकडे ते असे पळू लागले की तो जणू त्यांना आता पकडील की नंतर पकडील धावता धावता श्रीकृष्णाने एकदम जमिनीवर पडण्याचे नाटक केले आणि लगेच उठून ते उभे राहिले त्यावेळी ते जमिनीवर पडले असे वाटून त्याने रागाने आपली दोन्ही दात त्याच्यावर मारण्याचा प्रयत्न केला पण ते दात जमिनीवर आपटले कुवलिया पिढाची ही चढाई जेव्हा वाया गेली तेव्हा तो आणखीनच चिडला माहूतांनी हक हकल्यावर तो क्रुद्ध होऊन श्रीकृष्णावर तुटून पडला तो आपल्या अंगावर झेप घेत आहे असे पाहून भगवान मधुसूदन त्याच्याजवळ गेले आणि एकाच हाताने त्याची सोंड पकडून त्याला त्यांनी जमिनीवर आपटले तो पडल्याबरोबर श्रीहरींनी सिंहाप्रमाणे सहज त्याला दा पायाने दाबून धरून त्याचा दात उपटला आणि त्याच दाताने हत्तीला आणि माहुतांना यमसदनाला पाठविले मेलेल्या हत्तीला तेथेच टाकून त्याचा दात घेऊन त्यांनी आखाड्याच्या जागी प्रवेश केला यावेळी त्यांची शोभा काय वर्णावी हत्तीचा दात खांद्यावर होता शरीरावर रक्त आणि हत्तीच्या मधाचे थेंब दिसत होते आणि मुक कमलावर घामाचे बिंदू झळकत होते परीक्षिता श्रीकृष्ण आणि बलराम हातांमध्ये शस्त्रासारखे गजदंत घेऊन काही गोपा गोपालांबरोबर वर कुस्तीच्या मैदानापाशी आले ज्यावेळी श्रीकृष्ण बलरामन सह समारंभ भवनात आले तेव्हा ते पहिलवानांना व्र वज्र कठोर सामान्य लोकांना नररत्न स्त्रियांना मूर्तिमंत कामदेव गोपांना आप्त दुष्ट राजांना शासन करणारे त्यांच्या माता पित्याला पित्यांना मुलगा कोणसाला मृत्यू अज्ञानी लोकांना सामान्य बालक योग्यांना परमतत्व आणि शी यांना श्रेष्ठ देव आहेत असे वाटले सर्वांना एकाच भगवंतामध्ये आपापल्या भावानुसार अनुक्रमे रौंद्र अद्भुत शृंगार हास्य वीर वात्सल्य भयानक बीभत्स शांत आणि भक्ती या दहा रसांचा अनुभव आला राजन कंश मोठा धीराचा पुरुष होता तरीसुद्धा कुवल या पिढाला मारल्याचे पाहून त्यांच्या लक्षात आले की यांना जिंकणे अत्यंत अवघड आहे त्यावेळी तो अतिशय भयभीत झाला महापराक्रमी श्रीकृष्ण आणि बलराम फुलांचे हार वस्त्रे आणि अलंकार यामुळे सुंदर दिसत होते असे वाटत होते की उत्तम वेष धारण करून दोन नटच आले आहेत त्यांच्या तेजामुळे पाहणाऱ्यांची मने त्यांच्यावरच खेळून जात ते दोघेजण आखाड्यात असे शोभून दिसत होते परीक्षिता त्या पुरुषोत्तमांना पाहून मंचावर बसलेले मथुरेचे नागरिक आणि इतर देशातील लोक यांचे डोळे आत्यानंदाने भरून आले आणि प्रफुल्लित चेहरे उत्कंठेने भरून आले त्यांच्या मुखाकडे कितीही पाहिले तरी लोकांचे डोळे तृप्त होत होतच नव्हते जणू काही का ते त्यांना डोळ्यांनी पित जिभेने चाटीत नाकाने हुंगीत आणि हातांनी धरून हृदयाशी कवटाळीत त्यांचे सौंदर्य गुण माधुर्य आणि निर्भयपणा यांनी जणू उपस्थितांना त्यांच्या लीलांचे स्मरण करून दिले आणि ते लोक आपापसात त्यांच्या संबंधी पाहिलेल्या ले, एक एकलेल्या गोष्टींबद्दल एकमेकांना सांगू ऐकू लागले हे दोघेजण साक्षात भगवान नारायणांच्या अंश या पृथ्वीवर वासुदेवांच्या घरी अवतीर्ण झाले होते हे सगळे देवकीपासून जन्मलेले होते वासुदेवांनी हे सावळे देवकीपासून जन्मले होते वासुदेवांनी यांना गोकुळात नेले होते इतके दिवस ते नंदाच्या घरी गुप्तपणे राहून मोठे झाले यांनीच पुतना तृणावर्त शंखचूड केशी धेनुक यांसारख्या देवत्यांचा वध केला शिवाय यमलार्जुनांचा उद्धार केला यांनीच गायी आणि गोपांना दावना दावा नलापासून वाचविले होते तसेच कालिया नागाचे दमन आणि इंद्राच्या सुद्धा मानभंग केला होता यांनी सात दिवसापर्यंत एकाच हातावर गिरी गिरिराज गोवर्धनाला गु, उचलून धरून वादळ पाऊस वीज यांपासून गोकुळ वाचविले यांच्या नेहमीच सहा नजरेने पाहणाऱ्या मुखारविंदांच्या दर्शनाने आनंदित होणाऱ्या गोपी सर्व प्रकारच्या तापापासून अनायासेच मुक्त होत असे म्हणतात की हे यदुवंशाचे रक्षण करतील आणि हा अत्यंत प्रसिद्ध वंश यांच्यामध्ये समृद्धी यश आणि गौ गौरव प्राप्त करील हे दुसरे याच श्यामसुंदरांचे मोठे भाऊ कमलनयन श्री बलराम आहेत यांनीच प्रलंबासूर वत्सासूर आणि बकासूर या इत्यादींना मारले आहे उपस्थितांमध्ये जेव्हा ही चर्चा चालू होती आणि तुतारी इत्यादी वाद्य वाजत होती त्यावेळी रामकृष्णांना संबोधून चानूर म्हणाला हे नंदनंदना आणि हे रामा तुम्ही दोघे वीरांना आदरणीय असून कुस्तीत अतिशय निपुण आहात हे ऐकून तुमचे कौशल्य पाहण्यासाठी राजाने तुम्हाला येथे बोलावले आहे जी प्रजा मन वचन कर्माने राजाला प्रिय असणारे कार्य करते तिचे राज कल्याण होते आणि जी याविरुद्ध वागते तिचे नुकसान होते गाय आणि वासरे चारणाऱ्या गवळ्यांची मुले दररोज आनंदाने वनामध्ये कुस्त्या खेळत असतात आणि गायी चारीत असतात हे सर्वांना माहीत आहे म्हणून हे वीरांनो तुम्ही आणि आम्ही मिळून महाराजांना आवडणारी गोष्ट करू राजा सर्व प्र प्रजेच्या प्रतिनिधी अस अस्त, असल्यामुळे अस्त, आपल्या असे करण्याने सर्वजण आपल्यावर प्रसन्न होतील त्यांच्याशी कुस्ती करावी अशी श्रीकृष्णाची इच्छा होतीच म्हणून चाणुराचे म्हणणे ऐकून आणि त्याचे स्वागत करून देश काळानुरूप ते म्हणाले चानुरा आम्ही सुद्धा या भोज राजकंसाची वनवाशी प्रजा आहोत त्यांना आवडणारी गोष्ट आम्ही नेहमी केली पाहिजे त्यातच आमचे उत्तम कल्याण आहे परंतु चानुरा आम्ही लहान आहोत म्हणून आम्ही आमच्या बरोबरीची ताकद असणाऱ्या मुलांबरोबरच कुस्ती खेळ कुस्ती ही सारखी शक्ती असणाऱ्यांशीच झाली पाहिजे त्यामुळे अन्यायाचे समर्थन की केल्याचे पाप मारणाऱ्या सभासदांना लागत नाही चानूर म्हणाला अरे तू आणि बलराम दोघेही बाल नाहीत की किशोरही नाही तुम्ही बलवानांमध्येही श्रेष्ठ आहात ज्याने एक हजार हत्तीचे बळ असणाऱ्या कुवलिया बिळाला सहज मारले म्हणून तुम्ही दोघांनी बलवानांबरोबरच लढावे यात अन्याय मुळीच नाही म्हणून श्रीकृष्ण तू माझ्याबरोबर कुस्ती खेळ आणि बलरामांबरोबर मुष्टिक लढे अध्याय त्रेचाळीसावा समाप्त